भावाप्रमाणे होता माझ्या त्या बाबासाहेब आगे यांच्या हत्ये प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे गुन्हेगार नारायण फपाळे यांनी केलेले आरोप त्यांच्या बायकोने फेटाळले आहेत आणि पती नारायण बाबत वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे व्हिडिओ मध्ये बघा नेमकं काय म्हणाले आहेत त्या सास सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या संशयवृत्ती मुळे फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवावर मला राहण्यासारखंच नव्हतं बघा हो म्हणजे भावासारखा होता माझ्या बघा काही सुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळे झालं बघा सगळं हो माझ्या सास सासऱ्याचा माझ्या पाठिंबा मला आणि माझ्या नवऱ्याचा असा संशय वृत्तीचा होता म्हणजे हेच म्हणून नाही गावात कोणाचे बि नाव घ्यायचं बघा ते हो कोणी घरी आलं हे कशासाठी आला कशा काहूनच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिवाय द्यायचा घाण घाण आणि आता ही जी काही घटना घडली त्याच्यापूर्वी असं काय त्यांच्या मनात राग बसला होता असं तुम्हाला काय वाटतंय काय सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्यापैकी ते, ते फोटोग्राफर होता ना म्हणून फोटो काढले होते तोच त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा हे तुमचे बाबासाहेब अशी केव्हापासून गाव, गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात तुमचे वडिलांचे असं ते बहीण भावासारखे लहानपणापासून वाढलेत तर त्याच्यावर तुमचं कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीचे कधी संबंध आलेले आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा पण ते नुसतं ते शुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला केव्हा घटना त्यांना कव वाटलं असं मला वाटतं दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला किंवा आणि बाबासाहेब अशी तुमच्या पतीचा बाबासाहेबाचा संबंध केव्हा आलेला सर नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोलणं नाही झालं कधीच नाही बर आणि तुमच्या संस्था जीवनामध्ये तुमचं काही असं पती पत्नीचे संबंध कसे होते काय हे संशयामुळं म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध संशय खो वृत्तीचा माणूस होता नाही आणि बाबाच्या बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली यांचा तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांचं पतीशी बोलणं व्हायचं काही नाही नाही तसलं काहीच नाही तुमच्यावर आरोप काई? केले कधी तिने घरी हो घरी आरोप करीत होते आरोप करत होते बर तुमचं काय उत्तर होतं त्याला माझं काहीच नाही म्हणजे पतीशी काय बोलणं व्हायचं त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर घ्यायचे हो इथं गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी असं तर म्हणजे असं म्हणजे संशय घ्यायचे कोणाचे नाव घ्यायचे गावात सुद्धा गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर नाही नाही कधीच नाही आला करत होते तिथं म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये नाही बाबासाहेब फक्त भूमिकेत त्यावेळेस होते गावात असताना हो। त्याच्यातून हो। राग बसला त्यांना हो। ज्यावेळेस दारू पिऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काय आपले जरी असतात ते धावून येत असतात तर मग बऱ्याच वेळेस काही तुमच्या समोर म्हणजे आल्यानंतर होणारे भांडणं वगैरे ते सोडित होते का बाबासाहेब हो हो बरेच वेळेस आणि भूमिका झालेली होती इह, ओ, मुझे मुझे ओ, तेरा ओ, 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 राग त्यांच्या आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण पप्पा त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे फोटो आहेत म्हणून एवढा राग होता आणि त्याचा एवढा फोटोग्राफरचा होत तर ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे मारतानी तर म्हणजे व्हिडिओ व्हायरल झालेला की आम आमचं खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते संशय वृत्तीचा होता माझा नवरा दारु पिऊने त्रास होते दारू दारुपिवने त्रास द्यायचे ना शिव्या द्यायचे घाण आई वडिला शिव्या द्यायचे सास सासऱ्याला म्हणजे ना आई वडिला त्रास द्यायचे तेच नाही नाही काय माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांचं काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भाव प्रमाण नातं होतं बहीण भाव प्रमाण नातं होतं